तुम्हाला माहित आहे की हा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे. माझ्या लाडक्या बहिणींचा भाऊ आहे. सगळे सांगतायत रस्त्यामध्ये तिकडे धनंजयनी मदत केली, त्यामुळे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद जरी भारतीय जनता पार्टीकडे जात असले तरी महिलांच्या मनात मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची प्रतिमा घट्ट झाली आहे. पुणे शिवाजीनगरमधील पाटील इस्टेटच्या रहिवासी महिलांनी श्री गणराया चरणी आरती करून एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्रीपदी व्हावे असे साकडे घातले. महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पुणे शिवाजीनगर परिसरातील पाटील इस्टेट सारख्या झोपडपट्टी परिसरात तेही संकटाच्या काळात मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी स्वतः भेट देऊन येथील कुटुंबियांना सर्वपरी मदत केली. एकनाथ शिंदे यांचे शिलेदार म्हणून येथील स्थानिक कार्यकर्ते धनंजय जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून पाटील इस्टेटच्या कुटुंबियांना मोठा आधार मिळाला आहे. त्यामुळे राज्याचा कारभार एकनाथ शिंदे उत्तम प्रकारे सांभाळू शकतात अशा भावना पाटील इस्टेटच्या महिलांनी व्यक्त केल्या. यावेळी राधा जगताप, प्रियंका खिलारे, चंदा असुळे, तेजस्विनी माळी, रेश्मा कुचेकर, संगीता घोलप, कोंडाबाई शिखरे, पूजा कुचेकर, वर्षा कुचेकर, प्रिया सकट, वर्षा तोंडे, सवर्ण शिखरे, शकुंतला पाचरणे, रेखा कांबळे, पूनम घोलप, आशा क्षीरसागर, शिवानी घोलप, संगीता नळकांडे यांच्यासह अनेक महिला आरतीत सहभागी होत्या.
आज एवढ्या वर्ष झाले, लहानाची मोठी झाले, आजपर्यंत कोणताच मुख्यमंत्री म्हणजे पाटील इस्टेटमध्ये काय, पाटील इस्टेटमध्ये काय, शिवाजीनगरमध्ये म्हणजे पुण्याच्या कोणत्याच भागामध्ये आलेला नाहीये. पण एकनाथ शिंदे साहेब हा असा व्यक्ती आहे की जे पाटील इस्टेटमध्ये येऊन पूरग्रस्तांना भेटून गेलेले आहेत. शिवाय इथं PMC कॉलनीमध्ये जे पूरग्रस्त राहिला होते तिथं स्वतः जाऊन प्रत्यक्ष साहेबांनी भेट दिलेली आहे. म्हणून आमच्या सर्व महिलांचं म्हणजे जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत त्या सगळ्या लाडक्या बहिणीचं एकच मत आहे की एकनाथ शिंदे साहेबच यावा. आमचा लाडका मुख्यमंत्री जर महाराष्ट्राचा कोण असावा तर आमचा एकनाथ शिंदेच असावा, दुसरा कुणीच नसावा. आणि दुसरी गोष्ट असं की धनंजय भाऊ हे जे आहेत ते एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी इतकं प्रामाणिकपणाने काम करत आले आहेत ना. आपला दवाखाना म्हणून जे त्यांनी ओपन केलेला आहे तिथंही सगळ्या गोरगरिबांना सेवा मोफत मिळतीये. त्याच्यामुळे मी धनंजय भावांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप आभार मानते मी तुमचा भाऊ.
माझं नाव प्रियंका खिलारे, मी पाटील इस्टेटमध्ये राहते. साहेब आमच्यासारख्या असल्या वस्तीत येऊन मदत केली पूरग्रस्तांना, तसेच अशा लहान एवढ्या म्हणजे गरीब परिस्थितीतल्या महिलांना आधार झालाय की लाडकी बहीण ही योजना त्यांनी राबवून एकदम म्हणजे आम्हाला आमच्यासारख्या बायकांना किंवा महिलांना जेवढा आधार दिलाय एकनाथ साहेबांनी, आमचे गणपती चरणी प्रार्थना आहे की साहेबच मुख्यमंत्री व्हावे, यासाठी आम्ही आज हे गणपतीला साकडं घातलेलं आहे.
गणपती चरणी मी त्यांची प्रार्थना केली आहे मुख्यमंत्री व्हावं म्हणून.
कोण येत नाही तर पाटील इस्टेट मध्ये, झोपडपट्टीमध्ये ते आले आमच्यासाठी, आम्हाला मदत केली, धान्य दिलं. त्यासाठी आम्ही गणपती बाप्पाकडे तीच प्रार्थना केली की यावेळेस साहेबच यावे आमच्या निवडून.
खूप आधार आहे आमच्या पाटील इस्टेटसाठी, कारण की ज्या आज 2 दिवसापूर्वीच माझ्या सासऱ्यांचं हार्टचं ऑपरेशन झालंय.
दादांचा खूप आधार आहे, खूप मदत करतात दादा.
आमची परिस्थिती एवढी नव्हती की आम्ही एवढं मोठं हॉस्पिटलचं बिल भरू. दादांनी मुंबईहून येऊन आमच्यासाठी जी मदत केली आणि आली, ह्याच्यासाठी खूप आभार आहे की असे आमदार किंवा काही जरी असले, साहेबांनी जी मदत केली आम्हाला त्याचे उपकार आम्ही मरेपर्यंत फेडणार नाही, एवढे उपकार झाले दादांचे. दादांनी खूप मदत केली आहे तिथे येऊन.
म्हणजे सगळे बारके लेकरं घेऊन इथं रोडवर बसले होते, त्यावेळेस आम्ही पण इथंच होतो. तर त्यावेळेस सगळ्यांना चहा खारी साहेबांनी सगळ्याला दिली, सगळ्यांनी खाल्लं आणि मग परत त्यांनी सगळ्यांची जेवणाची पण व्यवस्था केली आणि सगळ्याला त्यांनी सांगितलं की तुमची सगळी शाळेमध्ये व्यवस्था केली, गाड्या पाठवल्या होत्या, सगळ्या माणसांना त्यांनी गाडीत बसवलं आणि तिकडं ते शाळेत नेलं, सगळ्यांना जेवण दिलं, धान्य दिलं, हातरायला पांघरायला, मुलांना कपडे बिपडे सगळी सोय केली यांनी. आणि आम्हाला असं वाटतं की आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावे आणि लाडक्या बहिणींचा पण सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना मिळावा.
आज या ठिकाणी आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणींनी त्यांच्या मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा विराजमान होण्यासाठी आज सर्व लाडक्या बहिणी जमल्या. आज त्यांनी मला फोन केला, दादा आम्हाला पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री पदावर यावेत. कारण त्यांनी पाहिलं की ज्या वेळेला पूर परिस्थिती पुणे शहरावर आली, गणपती बाप्पा जो विघ्न हरतो त्या विघ्न हरता बाप्पांनी एकनाथ शिंदे साहेबांना इकडे पाठवलं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला एकनाथ शिंदे साहेबांनी सूचना दिल्या होत्या की तू घराघरी जाऊन या महिला भगिनींचे प्रश्न सोडव, काही मदत लागेल तर आम्ही करू. ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला साहेबांनी सर्व महिलांसाठी साडीपासून धान्यापासून सर्व वस्तू पाठवल्या, आम्ही त्या घरोघरी पोहोचवल्या. त्यानंतर या घरामध्ये पाणी घुसलं होतं, त्या पाणी स्वच्छ करण्यासाठी सुद्धा कितीतरी मोठी हाऊस किपिंगची टीम मुंबईमधून पुण्यामध्ये दाखल झाली होती. प्रत्येक गोष्ट एकनाथ शिंदे साहेबांची जी संवेदनशीलपणे ते येतात. आज याच ठिकाणी आपण जिथे थांबलोय तिथं समोर टेंट आहे, त्याच ठिकाणी साहेब उभं राहून सर्व महिला बंधूंशी संवाद साधत होते की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या डोक्यावरची टाकती तलवार मी कायमची काढायला आलोय. आणि त्यांनी टाकती तलवारही या महिला भगिनीची काढली. आणि पुन्हा एकदा मी सांगतो की या महिला भगिनीचा एकच हाक आहे की पुन्हा मदतीचा हात एकनाथ पुन्हा त्यांच्या मदतीसाठी उभा राहावा, त्यांचा लाडका भाऊ पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावा, ही त्यांची मनोमन इच्छा आहे आणि ती इच्छा गणरायाच्या नक्की पूर्ण होईल. येणाऱ्या काळात जी काही आपल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही विधानसभेची निवडणूक झाली, त्यांचा चेहरा बघून खरं तर या मतदार बहिणींनी एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा बघून महायुतीला मतदान केलंय आणि त्या मतदानाला एकदम सार्थ एक जो एकनाथ शिंदे साहेबांनाच त्यांना मुख्यमंत्री बघायचे, कारण ते मुख्यमंत्री पदाचे खरे हकदार हे एकनाथ शिंदे साहेबच आहे, ही यांची हृदयाची हाक आहे. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना बघून हे महाराष्ट्रात मतदान झालेले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे की हे गणराया, तू विघ्न हरतायस. आतापर्यंत जे महाराष्ट्रावर विघ्न आलं, जे आमच्या प्रभागावर विघ्न आलं, पूर परिस्थितीचे विघ्न आलं, ते तू एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सगळं प्रयत्न केले की ते सगळं संपावे. आणि पुन्हा एकदा मी मान्य करतो की एकनाथ शिंदे साहेब हम तुम्हारे. आपण या ठिकाणी लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब पूर्णपणे हे प्रश्न सोडवणार आहेत. इथे 10,000 पेक्षा जास्त लोकसंख्या आहे, पण तुम्ही बघता ही जी बाउंड्री आहे, जी आपली पूर परिस्थिती लागून बाउंड्री आहे, अनेक वेळा या गेल्या अनेक वर्ष मी पाहतो इकडे पूर आला, परंतु आजपर्यंत एकही मुख्यमंत्री किंवा कुठला उपमुख्यमंत्री भेट द्यायला कधीच इकडे आला नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेब हे एवढे संवेदनशील मुख्यमंत्री आहे, ज्या क्षणी पुराची माहिती कळाली त्याच्याने स्वतः साहेब इकडे आले, माहिती घेतली, पूर्ण यंत्रणा लावली. कल्याण डोंबिवली महापालिकेची यंत्रणा पुण्यामध्ये काम करत होती. आपण पाहिलं की कल्याण डोंबिवली महापालिकेच्या ज्या गाड्या आहेत त्या क्रेन सारख्या ज्या ड्रेनेज साफ करतात त्या सुद्धा इथे काम करत होत्या. म्हणजे भयानक परिस्थिती असताना साहेबांनी जी ही परिस्थितीतनं लोकांना बाहेर काढलं, ती आज एकही बहीण इथे विसरू शकली नाही. येणाऱ्या काळात या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ मुख्यमंत्री व्हावा हीच गणराया चरणी प्रार्थना करून मी संपवतो.
आगे बढ़ो, एकनाथ शिंदे आगे बढ़ो.